सौभाग्य कंठमणी दिव्य मेवाड राज्य लक्ष्मीचा, सौभाग्य कंठमणी दिव्य, स्वातंत्र्याचा आदित्य ज्याचा उदयाचल भव्य, स्वातंत्र्याचा आदित्य ज्याचा उदयाचल भव्य, ध्वज सिसोदिया वंशाचा क्षत्रिय वीर वरसेव्य, ध्वज सिसोदिया वंशाचा क्षत्रिय वीर वरसेव्य, राजस्थानाचा राणा, राजस्थानाचा राणा, तो भीम कार्य करताना, तो भीम कार्य करताना, स्वातंत्र्य जयाचा बाणा, स्वातंत्र्य जयाचा बाणा, काळास करी संक्षुब्ध हळदी घाटीचे युद्ध, काळास करी संक्षुब्ध हळदी घाटीचे युद्ध, काळास करी. 15 जूनचा दिवस. जशी राजपूतांची सेना राणाची पुढे आली, शिंग तुताऱ्यांचे आवाज झाले. सैन्याला सूचनाच होती, मिसळायचं नाही आधी. कडे कपारीवरती असलेल्या सर्व भिल्लाने धडाधड वरनं दगडांचे वर्षाव सुरू केले, बाणांचे वर्षाव सुरू केले. महाराज वारे वा. शरशिला वृष्टी भिल्लांची, शर म्हणजे बाण आणि शिला म्हणजे दगड, यांची वृष्टी, शरशिला वृष्टी भिल्लांची, शत्रू सकरी संचूर्ण, शरशिला वृष्टी भिल्लांची, शत्रू सकरी संचूर्ण, चाप बाण खडगे भाले, शत्रू सकापती पूर्ण, चाप बाण खडगे भाले, शत्रू सकापती पूर्ण. प्रेतानी अडली वाट, प्रेतांनी प्रेतांनी अहो पुढे जाता येईना एवढी बदा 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 प्रेत पडायची. एक वर्ण दगड आला की 20 जण एकदम स्वर्गात. प्रेतांनी अडवी वाट, प्रेतांनी अडली वाट, रक्ताचे वाहती पाट, रक्ताचे वाहती पाट, भिववीरण रूप विराट, भिववीरण रूप विराट, काळास काळास करी संक्षुब्ध हळदी घाटीचे युद्ध, काळास करी संक्षुब्ध हळदी घाटीचे युद्ध. आणि अकबरनामा मधलाच इतिहास सांगतो. पहाटे 6 ते 7च्या दरम्यान झुंबड सुरू झाली आणि दुपारी 2 पर्यंत नाश्ता जेवणाचा सुटी घेत न घेता जी अखंड कुतरओढ केली त्या मानसिंगाच्या फौजेची. 2 वाजता मुघलांच्या सेना उलट्या सुरू झाल्या पळायला, तोफखाने असलेले पळायला लागले.
सलीम शहाणा तो म्हणाला, हिंदूंना बावळट बनवण्यासाठी एक सोपा उपाय आहे. का? अफवा. हे हरामखोर कधी सत्याचा शोध घेणार नाही. अफवा उठली, लागले पळायला. अफवा उठवा. कुठली? पळणारी माणसं जी त्या टोकापर्यंत गेली होती त्यांना सलीमनी उलट वळवलं आणि फक्त ओरडायला सांगितलं, अकबराची फौज पोचलेली आहे आणि आमच्या बरोबर येते आहे. अकबर राखीव फौज घेऊन थांबला होता हे सगळ्यांनाच माहिती होतं. पण अख्ख्या सैन्याच्या कानावर जेव्हा या वार्ता गेल्या, मुघलांच्या शिंग तुताऱ्या जेव्हा वाजू लागल्या, तर काय झालं? अकबराची राखीव फौज आलेली नव्हती. देवगिरीचं युद्ध असंच हरलो आपण. दिल्लीची 1 लाख सेना आली, हा अफवांचा प्रकार उठला म्हणून तुमच्या आमच्या सैन्यानी आपणहून पळ काढायला सुरुवात केली. हा वेडेपणा पाहिल्यानंतर राणाजी आता हत्तीवर बसून उपयोगाचे नव्हते. पाठदिशी उडी खाली मारली. चैतक नावाचा त्यांचा प्रशिक्षित असलेला घोडा, तर घोडा सुद्धा प्रशिक्षित युद्धासाठी. ज्या चैतकला लगाम धरायची गरज नसे, दोन हाती दोन तलवारी घेऊन किंवा एक हाती भाला घेऊन कसाही अंगावरती जाऊ. राणाच्या डोक्यात एकच आला, आता हे युद्ध फेरवायचं असेल तर संधी एकच, कारण अकबर उलटा येतो यनेश यांचा आत्मविश्वास वाढलाय. मार्ग एकच, जर मानसिंगाच्या हत्तीवर गेलो आणि प्रत्यक्ष सेनापती मानसिंग माझ्या भाल्याच्या दणक्यामध्ये जर लोळवला, कारण माझा भाला चुकूच शकत नाही, सेनापती मेला की पळतील लेकाचे.